नमस्कार, मी सुनील उमरे. आपल्या लाडक्या करेक्ट कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे पंढरपूर नगर परिषद निवडणूक ही भावनिकतेवर झाली की जातीयवादावरती झाली, हा आजचा आपला विषय आहे. आणि या विषयावरती चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत माझे पत्रकार सहकारी पत्रकार मित्र मोहनरावजी ढावरे सर, माझे दुसरे सहकारी मित्र आहेत प्रशांतजी आराध्ये सर आणि माझ्यासोबत आहेत माझे दुसरे पत्रकार मित्र नवनाथजी पोरे सर आणि आमचे सहकारी पत्रकार मित्र विनायकजी हरिदास सर.
नमस्कार.
आजच्या या विषयाला हात घालण्याचं कारण असं आहे की नुकतीच नगर परिषदेची निवडणूक झाली आणि येऊ घातलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराची रणधुमाळी पुन्हा एकदा सुरू झाली आहे. आणि याच निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान भाजपचे युवा नेते उमेशजी परिचारक यांनी हा मुद्दा उपस्थित केला की पंढरपूर नगर परिषद निवडणूक ही भावनिकतेवर आणि जातीयवादावर झाली. या त्यांच्या स्फोटक विधानानंतर काल पुन्हा पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे यांनी देखील याच विषयाची पुढे री ओढली आणि त्या विषयानंतर सायंकाळी भाजपचे माजी मिस्टर नगरसेवक नवनाथ रानगट यांनी देखील हाच मुद्दा उपस्थित करत त्यांच्याच भाजपच्या आमदारांना त्यांनी जातीयवादावरून आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं. त्यामुळे या सर्व स्फोटक विषयावरती चर्चा करण्यासाठी माझे सर्व पत्रकार सहकारी पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहे. मी प्रथम जाणार आहे विनायकजी हरिदास यांच्याकडे. महाराज, आपण पाहिलं की वेगवेगळी राजकीय यामध्ये स्टेटमेंट येताना दिसत आहेत. काय वास्तविक काय आहे की अशा पद्धतीनं निवडणूक झाली भावनिक आणि जातीयवादावर?
निवडणुकीमध्ये सर्व प्रकारचे मुद्दे येतात, जात येते, भावनिकता येते, यामध्ये काही दुमत नाही. पण डॉक्टर प्रणिता भालके यांना जे मताधिक्य मिळाले आहे, संपूर्ण 18 प्रभागातील 2 प्रभाग वगळता 16 प्रभागामध्ये त्यांना लीड मिळाले. 11,000पेक्षा जास्त मतांनी ते निवडून आले. मताधिक्य पाहता फक्त जातीवाद झाला किंवा भावनिकता यामुळे ते निवडून आले असं म्हणता येणार नाही. अनेक मुद्दे, 10 वर्षानंतर निवडणूक झाली, भगीरथ भालकेंचा 2 वेळा पराभव झालेला आहे आणि शहरातील काही धूळ, रस्ते हे जे प्रश्न आहेत, हे सर्व कॉम्बिनेशन जुळून आल्यामुळं डॉक्टर प्रणिता भालके मोठ्या मताने विजय झाले असं माझं मत आहे.
नवनाथजी, तुम्ही काय विश्लेषण कराल ह्या सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगाने?
ही निवडणूक जातीवर झाली किंवा भावनिकतेवर असं मला काही वाटत नाही. मूळ निवडणूक मुद्द्यावर झाली.
शहरातले जे मूलभूत प्रश्न होते त्याच्यावर दोन्हीकडून चर्चा झालेली आहे. झालेले विकास काम असतील, प्रश्न असतील, त्याच्यावर मुख्यतः भर होता. दुसरी गोष्ट, मतदारांनी उमेदवारांचं एक निरीक्षण केलं की कुठला उमेदवार योग्य आणि कुठला त्यांना अयोग्य वाटला आणि त्या बेसवर निवडणूक झाल्याची दिसती. एकूण सगळं मतदान प्रक्रिया बघितली, त्यामुळे ह्या मुद्द्याला मी काही सहमत होऊ शकत नाही की जातीचं किंवा भावनेचं राजकारण झाल्याचे.
प्रशांतजी, विनायकजींनी पण मांडलेला मुद्दा आणि नवनाथनी मांडलेला मुद्दा आपण पाहिला, आपलं विश्लेषण काय आहे?
मुळात निवडणुकीच्या निकालानंतर नेत्यांनी त्यांचं विश्लेषण करायचं की आपला पराभव कशामुळे झाला ह्याचं आत्मचिंतन करणं हे महत्त्वाचं असताना छोटे दोन शब्द घेतले त्यांनी, जातीयवाद केला आणि भावनिकता. नानांचं निधन होऊन आज किती वर्ष झाली पहा, त्यानंतर दोन पोटनिवडणुका झाल्या, यामध्ये भगीरथ भालके विजयी होऊ शकले नाही. पण पंढरपूरच्या ह्याच्यामध्ये त्यांनी उमेदवार बदलला, शिक्षित उमेदवार दिला, डॉक्टर उमेदवार दिला, लोकांच्यामध्ये मिसळणारा उमेदवार दिला, विजयी झाला. मुळात आवताडे आणि परिचारक ह्या दोघांना सुद्धा ह्याचा सहारा घ्यावा लागतो, जातीयवादाचा आणि भावनिकतेचा. ह्याचा अर्थ आहे की ते राजकारणामध्ये फेल आहेत. त्यांना पंढरपूरच्या जनतेची नसच ओळखता आली नाही. जेव्हा प्रणिता भालकेंचं नाव आलं होतं, त्यांनी उमेदवारी अर्जही दाखल केला नव्हता, तेव्हाच विठ्ठल परिवार एक व्हावा, लोकांनी इतकं त्याच्याबद्दल हे केलं होतं की प्रणिता भालकेंनाच आपण नगराध्यक्ष करायचं हे सगळ्या जनतेला दिसत होतं. मात्र ह्या नेत्यांनी डोळेझाक केली त्या गोष्टीकडं, आपण देऊ तो उमेदवार. आणि पालकमंत्री सुद्धा स्वतः शेवटपर्यंत असं म्हणत होते की तो ओपनमधलाच आपण उमेदवार देऊ, असं त्यांची चर्चा आहे अंतर्गत, माझा असा दावा नाही आहे, परंतु तो सुद्धा बाजूला ठेवला गेला. आणि लक्ष्मण तात्या शिरसाट खरं तर ते फार अनुभवी नेते आहेत, त्यांच्या पत्नीलाही उमेदवारी दिली. मुळात जातीयवादावर जर निवडणूक झाली असती तर एवढ्या मोठ्या फरकानं प्रणिता भालके ह्या विजयी होऊ शकल्या नसत्या. आणि दुसरी गोष्ट, मला परिचारकांना फक्त एवढंच विचारायचं आहे, 25 वर्ष सुधाकर पंत परिचारक हे इथले आमदार होते. मराठा ह्या जातीवर तुम्ही आरोप करता हे लक्षात घ्यायला पाहिजे. जातीवाद म्हणजे काय? प्रणिता भालके ह्या मराठा समाजातल्या, म्हणजे सगळ्या मराठ्यांनी त्यांना मतदान केलं असं म्हणायचं का? मग इतके दिवस परिचारक हे सुद्धा 20-20, 25-25 हजार मतांनी विजयी होत होते, मग तोही जातीवाद होता का? मग त्यांनी कधी जातीवाद पाहिला का ब्राह्मण उमेदवार असताना सुद्धा? त्यामुळं उमेदवार द्यायला चुकलात किंवा तुम्ही प्रचारामध्ये कमी पडलात म्हणून तुम्ही जातीयवादाचा आणि भावनेचा मुद्दा घेऊन उपयोग नाहीये. जेनझीचं सध्या राज्य आहे, युवकांनी मतदानाची निवडणूक हातात घेऊन ही प्रणिता भालकेंना त्यांनी निवडून दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये भावनिकता पण नाहीये, जातीयवाद पण थोडं नानांबद्दलची क्रेज आहे, 100% ती क्रेज अजून टिकणारच आहे लोकांच्या मनामध्ये, त्याच्यामुळे थोडासा फायदा झाला असेल. परंतु समान मतं प्रत्येक मत, जसं 2009ला नानांना पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत लीड होतं, तेच प्रणिता भालकेंना दोन प्रभाग सोडून सगळीकडे लीड होतं. त्यामुळं लोकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली. तुम्ही उमेदवार शिक्षित दिला असता, तुम्ही उमेदवार समजा ओपनमधला दिला असता तर चित्र वेगळं दिसलं असतं.
प्रशांतजी, अतिशय परखड आणि स्पष्ट आपण मांडणी केलेली आहे की ही जी निवडणूक झाली ती काय जातीवादावर आणि भावनिकतेवर झाली नाही. मोहनराव, आपल्या तिन्ही सहकारी मित्रांनी विश्लेषण केलेलं आहे, तुमचं विश्लेषण काय?
त्यांच्या विश्लेषणाला पकडूनच मी पुढचा मुद्दा सांगतो की आराधी साहेबांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं की जातीवादावर म्हणण्यापेक्षा ही जागा मला वाटतं सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुली होती. त्या जागेवर सर्वसाधारण प्रवर्गातील परिचारक गटांकडे किंवा भाजपाकडे अनेक इच्छुक आणि सक्षम उमेदवार होते, तरी सुद्धा यांनी ओबीसी चेहरा देण्याचा का हट्ट दिला हे जे ते आत्मपरीक्षण करत नाहीत. तिथं सक्षम उमेदवार असताना त्यांची उमेदवारी चुकली मुळात द्यायला, आणि तिथं मतदान मिळालं नसेल तर मग त्यांनी जातीवाद पुढे आणायचं कारण काय? याच्या अगोदर समाधान आवताडे असतील किंवा प्रशांत मालक असतील, यांनी वेगवेगळ्या वेळेला निवडणूक लढवली, त्याला सर्व समाजातील म्हणा किंवा मराठा समाजातील लोकांनी यांना मतदान केलं, त्यावेळी यांना जातीवाद दिसला नाही, यांना मतं मिळालीच ना त्यावेळेला. 5-2% जातीवर असतील किंवा उमेदवार बघून मतही मिळत असतील, मग कुठल्या पक्षाचा उमेदवार असेल किंवा कोणी असेल, पण तो विषय न करता महाराजांनी सांगितले की लोकांनी उमेदवार बघितला, सुशिक्षित कोण आहे, काम कोण करू शकतं, आपले मुद्दे प्रभावी कोण मांडू शकतं, किंवा मागच्या 9 वर्षात यांनी सांगितलं जसं निवडणुकीत पंढरपूरचा विकास कसा झाला, कुठल्या पद्धतीनं झाला, निधी आला तर तो लोकांसाठी खर्च झाला का, शहरातले मूलभूत प्रश्न काय आहेत, खरे तर ह्याच्यावर निवडणूक गाजली. नानाचा करिश्मा तुम्ही सांगितल्याप्रमाणे थोडाफार चालला, पण 100% जातीवाद झाला असं कोणीही म्हणणार नाही. मुळात भाजपाचे जे काही चुका झाल्या उमेदवार निवडीपासून असतील किंवा अधिकार प्रशांत मालकांना की पालकमंत्र्यांना की पक्षाचं कमांड कोणाचं आहे निवडणुकीवर, अशा अनेक मुद्दे असताना पराभवाचं कारण त्यांनी आत्मपरीक्षण न करता आपलं जातीय बीक फोडून मला वाटतं त्यांनी पुढच्या निवडणुकीत स्वतःची अडचण वाढवून घेतल्यासारखी परिस्थिती आहे. सध्या नगर परिषद निवडणुकीनंतर सोलापूर जिल्ह्यात म्हणा, पंढरपूर तालुक्यात म्हणा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेले, त्याची तारीख कधीही जाहीर होऊ शकते. मात्र त्या निवडणुकीला सामोरे जात असताना झालेल्या चुकातून नवीन बोध घेऊन निवडणुकीला सामोरे जाण्यापेक्षा यांनी जातीय मुद्दा उकरून स्वतःची अडचण निर्माण करून घेतल्यासारखी परिस्थिती सध्या आहे. त्याच्यामुळे आता झेडपी पंचायत समितीच्या निवडणुकीवर सुद्धा भाजपच्या आधी माजी आमदारांनी जी काय वक्तव्य केले त्याचा परिणाम त्यांना भोगावे लागतील अशी परिस्थिती आहे.
आपण अतिशय <clears throat> वेगळे आधी जे परखड मुद्दे मांडले मोहनरावजी.
जो जातीयवादाचा जो मुद्दा पुढे उपस्थित झाला, तर मी स्वतः या निवडणुकीकडे बघत असताना मी असं विश्लेषण करेल की या ठिकाणी भाजप आणि त्यांची आघाडी अशी मिळून 24 नगरसेवक आलेले आहेत आणि भालकेंच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे 11 आणि एक अपक्ष अशा पद्धतीचा आहे. जर जातीवाद झाला असता तर मग 24 नगरसेवक जे परिचारक गटाचे निवडून आलेले आहेत ते आले नसते. म्हणजे जर म्हणजे लोकांनी नगरसेवकांची उमेदवारी मतदान करत असताना त्यांनी भाजप आणि त्यांच्या आघाडीला मतदान केलेलं आहे आणि नगराध्यक्षपदासाठी मात्र भालकेताईंना लोकांनी मतदान केले. म्हणजे जर समजा जातीवाद झाला असता तर तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणजे भालके गटांचे नगरसेवक देखील वाढले असते, परंतु तसं झालेलं दिसत नाहीये या अशा पद्धतीने. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मंदिर परिसर असेल, या सगळ्या परिसरातली मतदान हेच नेहमी भाजपला आणि कमळाला होत असतं, ते देखील ह्यावेळेस झालेलं नाहीये.
सदाशिव पेठेतून नाही झालं.
हा, म्हणजे त्या आणि त्यांच्या ज्या त्यांचा जो बालेकिल्ला आहे गणेशनगर आणि या भागामध्ये देखील मतदान जे आहे ते त्यांना झालेलं नाहीये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जातीवाद झालाय असं म्हणणं फार धाडसाचं ठरतंय, परंतु तो आरोप झाला. काल एक असा आरोप झाला, महाराज मला तुम्हाला प्रश्न आहे, मिस्टर नगरसेवक रानगट यांनी थेट भाजपच्या आमदारावरच आरोप केला की भाजपचे जे आमदार आहेत त्यांनीच जातीवाद केला आणि त्यांनी त्यांच्या गटातील नगरसेवकांना आर्थिक रसद पोचवली, त्यामुळे भाजपचे जे अधिकृत उमेदवार होते त्यांचा पराभव झाला. काय तुम्ही विश्लेषण कराल?
पंढरपूर निवडणुकीमध्ये अवताडे आणि परिचारक यांची युती होती. युती म्हणण्यापेक्षा एकाच पक्षातले असल्यामुळे दोघांनी एकत्र काम करायचं असं ठरलं होतं.
एकाच पक्ष.
पण अंतर्गत असं ठरलं होतं की पंढरपूरचं राजकारण पंढरपूरची नगरपालिका परिचारक बघतील, मंगळवेढ्याचे अवताडे बघतील. मागील 2 निवडणुकीत विजय झाल्यामुळे अवताडेचे इथे गट तयार झाला, कार्यकर्ते तयार झाले. त्या काही कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि असणार साहजिकच की निवडणुकीला तिकीट मिळावं, पण त्यातले काही जणांना तिकीट मिळालं नाही, भाजपकडे मिळालं नाही, काही जणांना मिळालं, काही जणांना मिळालं नाही. त्यामुळं ते विरोधात उभा राहिले, तीर्थक्षेत्र आघाडीकडून उभा राहिले, त्यांना त्यांच्याकडून तिकीट मिळालं आणि ते विजयी झाले. आता अवताडे गटाचे ते कार्यकर्ते असल्यामुळं म्हणा किंवा ते अवताड्याशी जवळीक असल्यामुळं त्यांना अवताड्यांची मदत झाली असणार हे काय नाकारता येणार नाही. म्हणजे रानगट यांनी जो आरोप केला त्या आरोपानुसार मला असं वाटतं की त्यांच्याकडनं काही मदत झाली असणार, असं काही झाली नाही असं आपण म्हणू शकत नाही.
बरोबर
पण ह्याचा फार मोठा काही परिणाम होईल असं मला काही वाटत नाही किंवा झाला आहे.
बरोबर.
कारण त्यांचे जे थोडे उमेदवार उभे होते त्यातले 2 जण निवडून आले हां, त्यामुळं रानगट यांनी आरोप जो केला आहे तो
बरोबर. तथ्य आहे त्यामध्ये.
तथ्य म्हणता येणार नाही, पण त्यांना त्यांची मदत झाली असावी, कारण त्यांनी आवताडे गटाचं काम केलंय, त्यातून त्यामुळे त्यांना मदत झाली असावी.
बरोबर. नवनाथजी, रानगटांनी जो आरोप केलाय त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलंय की त्या म्हणजे रानगटांच्या सौभाग्यवती ज्या मतदार प्रभागातून उभ्या होत्या त्या प्रभागामध्ये माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले हे देखील त्या ठिकाणी उभे होते आणि ती अतिथीची निवडणूक होती. त्यामध्ये रानगट आणि संग्राम आंबेडकर ह्या भाजपच्या दोन उमेदवारांचा पराभव झाला. त्या पराभवाच्या जे शल्य तर असणारच आहे आणि त्यात आवताड्यांचे जे समर्थक आहेत ते त्या प्रभागामध्ये मोठ्या संख्येने आहेत आणि ते आवताड्यांच्या समर्थकांनी भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करणं अपेक्षित असताना त्यांनी विरोधी म्हणजे तीर्थक्षेत्र विकास भालकेंच्या आघाडीचा प्रचार केला असा थेट आरोप रानगटांनी केला आहे आवताड्यांवरती. तुम्ही काय सांगाल?
मला काय वाटतं, असा आरोप करण्याचा अधिकार रानगटांना आहे का? कारण स्वतः रानगटच यांच्याकडे जर बघितलं त्यांची राजकीय वाटचाल भूमिका तर ती प्रचंड विरोधाभासाची आहे. रानगट भाजपच्या उमेदवारीवर त्यांचे मिसेस निवडून आले 16च्या निवडणुकीत आणि 2000 मध्ये जी पोटनिवडणूक झाली कसब्याची 22 साली, त्यावेळेला रानगट आणि भाजपच्या विरोधात जे काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर होते त्यांचा पुण्यात जाऊन प्रचार केला. नंतर पंढरपूर नगरपालिकेला आता ते परत त्यांच्या मिसेस भाजपकडनं उभ्या होत्या. आता निवडणूक संपली, आता सध्या नवनाथ रानगट हे पुण्यामध्ये भाजपच्या विरोधात प्रचार करते धंगेकरांच्या कुटुंबियातल्या उमेदवारांचा. जे रानगट स्वतःच पक्षाशी एकनिष्ठ नाहीत, ते मतदारांशी किती एकनिष्ठ राहिले. त्या प्रभागात 80पेक्षा जास्त मतांनी ते हरले. मग रानगटांना तो अधिकार आहे का की अवताड्यांवर आरोप करण्याचा किंवा मतदारांवर जातीवर झालं म्हणून अधिकार आहे का? हा माझा प्रश्न आहे.
बरोबर आहे, आपण मांडलेला मुद्दा
आणि आणखीन एक मला मुद्दा मांडायचा आहे की समाधान आवताडे यांनी काल परत उमेश परिचारक यांची रेव ओढली, हा मुद्दा पुढे तापवला. तर आवताडे यांच्यासुद्धा इथं पंढरपुरात जे काही निवडणूक झाली, आवताड्यांचे काही उमेदवार त्यांना काही उमेदवारांनी मदत केली अशी एक चर्चा ऐकायला मिळाली.
बरोबर.
अपक्ष उमेदवारांना आवताड्यांची मदत झाली किंवा त्यांच्याकडून मदत पोचली असं चर्चा ऐकायला मिळाली. ती गेली ना गेली तो त्यांना माहिती. मग ही जर चर्चा जर खरी मानली तर आवताडे सुद्धा भाजपशी किंवा इतर पक्षाशी किती एकनिष्ठ राहिली हा पण एक प्रश्न आहे.
बरोबर. निवडणुकीची ज्यावेळेस नगरपालिकेची धामधूम सुरू झाली आणि तिकीट वाटपाची सगळी चर्चा सुरू झाल्यानंतर एक मुद्दा आला की आवताड्यांच्या समर्थकांना किती जणांना संधी मिळणार आणि मग त्यामध्ये जे आवताड्यांच्या नेहमी सोबत असणारे त्यांचे जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत त्यातल्या बऱ्याच जणांना डावललं गेलं आणि मग आवताड्यांनी त्याबाबत काही अशी उघड नाराजी न करता निवडणुकीनंतर आपले समर्थक अपक्ष उभारलेत का दुसऱ्याच्या आघाडीमधून उभारलेत हे न पाहता त्यांना आर्थिक रसद पोहोचवली आणि त्यातून ही सगळ्या घटनाक्रम पुढे येतोय.
मुळात लोकशाहीची विडंबना बघा की जे आमदार निवडून आले ते इथल्या नगरपालिकेमध्ये हस्तक्षेप करू शकत नाहीत. मुळात भाजपचा चेहरा आहे, निवडून आलेला आमदार हा भाजपचा चेहरा आहे, भाजप चिन्हावर निवडून आलेत. गेल्या कित्येक वर्षामध्ये म्हणजे कधीच इथं कमळ फुललेलं नाही आहे. मात्र अवताडे यांनी कमळ फुलवलं, मात्र ते नगर परिषदेमध्ये लक्ष घालू शकत नाहीत. परिचारक आणि अवताडे यांचा संता संघर्ष फार मोठा आहे. आणि आताचे सुद्धा नागेशाका भोसलेंच्या निवडणुकीचं तुम्ही बोलताय, रानगटांचं म्हणजे नागेशाका भोसलेंची, नागेशाकांचे आणि अवताड्यांचे संबंध खूप चांगले, हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे. आणि नागेशाका भोसलेंना उमेदवारी मिळावी त्यांच्या पत्नी साधनाताई भोसले ज्या 7.5 वर्ष पंढरपूरच्या नगराध्यक्ष होत्या, हाही भाजपकडे चाचपणी झाली होती. नागेशाका भोसले पालकमंत्र्यांना पंढरपूरच्या रेस्ट हाऊसला भेटले हे मी साक्षीदार पाहिले. त्यांना रेस्ट हाऊसमध्ये जाताना संध्याकाळच्या वेळी बऱ्याच वेळा ते भेटलेले आहेत. त्यांना ते उमेदवारी द्यायचं फिक्स होतं, ओपन मधनं द्यायची तयारी होती. मग त्यामध्ये अवताड्यांचं समाधान आपल्या यांना नागेशाका भोसले यांना समर्थन होतं कदाचित असं दिसतंय. त्याच्यामुळं इथं नागेश काकांच्या माध्यमातून किंवा कोणाच्याही माध्यमातून अवताड्यांचं प्रस्थ वाढू नये, त्यांचे अजून आता कार्यकर्ते तयार व्हायलेत, मोठे गट त्यांच्यावर जाऊ नयेत, हे रोखण्याकरता म्हणून खूप प्रयत्न झाले. आता कोणी केले, प्रत्येक वेळी मी वधून परिचारकांचं नाव घेऊन घेऊन मलाही कंटाळा आलाय. पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या म्हणजे सत्ता संघर्ष आतला जो मंगळवेढ्यामध्ये समविचारी आघाडीचा होता तो इथं त्यांनी दिसलाय आता ह्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या. त्याच्यामुळं ह्या दोन परिचारक आणि अवताड्यांच्या आता परिचारकांची अवताड्यांनी ओढणं ही अपरिहार्यता आहे. उमेश परिचारक म्हटले ना इथं जातीवाद झाला आहे आणि भावनिकता आली, आता हे इथल्या पुढच्या निवडणुकीमध्ये अवताड्यांना पुन्हा उभारत असल्यामुळे त्यांची री ओढणं त्यांना गरजेचं आहे म्हणून ते बोललेत. नाही तर अवताड्याच्या दृष्टीने हा धोकादायक, अत्यंत धोकादायक वक्तव्य आहे. जातीवाद कोणाचा म्हणता तुम्ही? तुम्ही मराठा समाजातले आहात आणि हा जातीवादाचा मुद्दा मराठा समाजावर आहे, मग तुम्ही कसं म्हणू शकता जातीवाद? तुमच्यावेळी जातीवाद झाला का ना? मग तुम्ही दोन मराठा समाजाचे उमेदवार उभारता तेव्हा काय करतो समाज? तुम्हाला निवडून येतो ना, उलट तुमचं नुकसान होत आहे. त्यामुळं आता माझं ह्या निवडणुकीच्या निमित्ताने अवताड्यांना सल्ला म्हणून सांगत नाही, पण एक विनंती त्यांना करतो की तुम्ही स्वतंत्र राजकारण करायला शिका. तुम्ही पंढरपूरमध्ये आले की राजकारण परिचारकांचं, मंगळवेढ्यात गेले की तुमचं, यातून त्यांच्या आमदारकीला तुम्हाला त्याच्यातनं तुम्हाला नुकसान जास्त आहे तुमचं. त्याच्यामुळं हा जातीवादाचा मुद्दा असू द्या, नाही का भोसलेंचा मुद्दा असू द्या, रानगटाने मांडलेला मुद्दा असू द्या, हे सगळे गौण मुद्दे आहेत. आता इथल्या राजकारणामध्ये हे पुन्हा सत्ता संघर्ष जो त्यांचा होता पहिला अंतर्गत, त्याचं हे परिपाक आहे सगळं.
आपण छान मांडणी केलेली आहे या सगळ्या विश्लेषणाबद्दल आणि आपण अतिशय परखड आणि तिखट शब्दामध्ये मांडणी करताना आपल्याला दिसत आहेत. मी असं विश्लेषण करेल की नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर उमेश परिचारकांनी जे काही वक्तव्य केलं, स्फोटक वक्तव्य आहे असं म्हणावं लागेल. कारण ह्या गेली 40 वर्षे पंढरपूर नगर परिषदेवरती परिचारकांची सत्ता होती, एक हाती सत्ता असायची, ते म्हणाल ते नगरसेवक व्हायचे. या निवडणुकीमध्ये मात्र लोकांनी त्यांना नाकारलं. लोकांनी नाकारल्यानंतर का नाकारले याचं आत्मचिंतन करण्याची त्यांना गरज होती की लोक आपल्यापासून दूर का गेले, आपल्याला मतदान का नाही झालं, याच्यावरती त्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं होतं. मोहनराव, असं तुम्हाला वाटतंय का की पराभवाचं जे शल्य आहे ते जातीवादावर ढकलून मोकळं व्हायचं?
100% आत्मचिंतन करणं गरजेचं होतं. बाबा त्यांनी <clears throat> मागच्या 7 व 9 वर्ष निवडणूक झाली नाही. निवडणूक न झाली तर त्यांनी प्रचाराच्या काळात शेकडो कोटीचा निधी आला असं लोकांना जर सांगितलं, नगरपालिकेचा ताळेबंद वाचून दाखवला की रस्ते किती किलोमीटरचे आहे, पाईपलाईन किती किलोमीटरचे आहे, ड्रेनेज किती किलोमीटरचे आहे, पण ते चालतात का नाही हे नाही सांगितलं. त्याची स्वच्छता होती का, निधी आला तर त्याचा लोकांसाठी खराच उपयोग होतोय का, ही पराभवाची कारणं आहेत.
कारण
पण त्याने ती जातीवादावर ढकललं. आता तुम्ही सांगितलं आवताडे वर्सेस परिचारक यांचं जी काय छुपा संघर्ष आहे एका पक्षात राहून सुद्धा, तर आवताडे समर्थकांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांच्याकडे 100% त्यांच्यात नाराजी होतीच. मग त्याच्या रूपांतर त्यांनी काय विरोधी पक्षात जाऊन तिकीट मिळवली, त्याचा मग मदत केली का नाही केली, मग ते महाराजांनी सांगितलं तसं मंगळवेढा त्यांनी बघायचं, पंढरपूर ह्यांनी बघायचं. असं जरी असलं तरी मंगळवेढ्यात त्यांना परिचारकांची 100% साथ मिळाली का नाही हा संशोधनाचा मुद्दा आहे. तसाच पंढरपुरात आवताडेंना परिचारकांना आवताडेंची साथ मिळाली का नाही, नाही मिळाली. एकामेकाला शह देण्याच्या नादात दोन्ही आमदाराचा गेम झाला, आजी माझ्या आमदाराचा, अशी परिस्थिती आहे.
माझे माझे आमदार, बरोबर.
आणि पंढरपूर ची जशी नगराध्यक्षाची उमेदवारी जसं गमवावी लागली त्यांना, तसं मंगळवेढ्याचंही गमवावं लागलं. त्याच्यामुळं या दोघांच्या संघर्षात भाजपचं नुकसान झालं. हातात सत्ता असताना किंवा निवडून येण्याचे चान्सेस असताना पराभव झाला. पण त्याचं आत्मपरीक्षण खरं तर तुम्ही सांगितलं तसं वेगवेगळ्या मुद्द्यांवर न करता त्यांनी जातीय समीकरणांवर फोडून आपल्या राजकारणाचा त्यांनी स्वतःच नुकसान करून घेतल्यासारखी परिस्थिती आहे सध्या.
विधानसभा निवडणूक झाल्यानंतर परिचारक समर्थक असतील किंवा त्यांचे नेतेगण असतील, ते सगळेजण असं म्हणायचे की समाधान दादा आवताडे हे आमच्यामुळे विजयी झालेले आहेत. परंतु नगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर असं म्हणणं धारिष्ट्याचं ठरतंय का नवनाथजी?
नाही, ही वस्तुस्थिती ही आहे की समाधान आवताडे हे परिचारकांच्या आशीर्वादामुळेच आमदार झाले. हे आवताडे स्वतः स्वतः नाकारत नाहीत, ते नाकारू पण शकत नाहीत. त्यामुळे साहजिक आहे आवताडे हे परिचारकांमुळेच आमदार झाले.
पण ह्या दोघांचं पुढं जाणं ते सध्या अवघड झालेलं आहे. आवताडेंना स्वतःचं बस्तान फिक्स करायचं आहे, परिचारकांना त्यांना इथं येऊ द्यायचं नाही किंवा कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. तर ह्याच्यात त्यांच्यात अंतर्गत एक संघर्ष सुरू आहे आणि तो संघर्ष कुठंतरी कालच्या निवडणुकीत मतांमध्ये विभागल्याचं दिसतंयच.
बरोबर.
पण हे ते मान्य करत नाहीत किंवा त्यांना ते पचवता येई नाही. तो जो एवढा मोठ्या ह्यानं मतदान पराभव झाला तोच त्यांना पचवता येई नाही. कदाचित वरून प्रेशर पण असेल, त्याच्यामुळे हे अंतर्गत ते दबावात असतील, काय उत्तर द्यायचं वर, त्यातून ही नैराश्यातून एक वेगवेगळी विपर्यस्त विधान येत आहेत असं म्हणावं लागेल.
ठीक आहे, 5.
नाही, नवनाथजी आता मी मांडलेल्या प्रश्नावरती समर्थन करतायत की आवताडे म्हणजे परिचारकांमुळेच आवताडे हे आमदार होत आहेत. मग हे जर समीकरण असेल तर मग नगरपालिकेच्या या सगळ्या मतदानामध्ये म्हणजे जर हा जर संपूर्ण होल्ड परिचारकांचा पंढरपूर शहरावर असेल तर मग हे सगळं असं कृतीत काय दिसलं गेलं नाही, निकालात काय दिसलं गेलं नाही?
भाजपचं मतदान पंढरपूरमध्ये किंवा मंगळमध्ये वाढलेलं आहे. भाजपला मानणारा गटही वाढलेला आहे. नवीन जनरेशन भाजपकडे वळते आहे आणि परिचारकांनी पडद्यामागच्या काही गोष्टी निवडणूक सुरू झाल्या झाल्या उघड्या केल्या की प्रणिता भालके आणि भगीरथ भालके हे भाजपमध्ये यायला तयार होते. मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन भेटले, समाधान आवताडेंना भेटले, पालकमंत्र्यांना भेटले. त्यामुळे लोकांच्या मनात एक असंही आलंय बरं का की जे उपनगरीय भागात मी जिथं राहतो जे भाजपचं पॉकेट आहे, ठीक आहे, आज ना उद्या भालके भाजपमध्ये सुद्धा येऊ शकतात, येतील. त्यामुळं सुद्धा लोकांनी ते काम करणारे पण आहेत. आणि भाजपचं असं आहे की येणाऱ्या काळात त्यांचे दरवाजे कायम उघडे आहेत. त्यामुळं कदाचित लोकांनी असाही विचार केलेला आहे की प्रणिता भालके एक चांगला चेहरा आहे, अत्यंत चांगलं वक्तृत्व आहे, अत्यंत चांगलं काम करतात, लोकांच्यात मिसळतात, त्यांना आपण विजयी केलं. आणि ह्या तीर्थक्षेत्र विकासासाठी आज ना उद्या हे भाजपमध्ये येतीलच, कारण परिचारकांनी स्वतःच सांगितलं होतं त्यावेळेस. तोही एक मुद्दा असा लोकांच्या मनामध्ये की आज ना उद्या हे भाजपमध्ये येऊ शकतात किंवा महायुतीमध्ये येऊ शकतात, त्यामुळे ह्यांना मतदान देऊन आपलं वाया जाणार नाही हेही त्यांना माहीत होतं. फक्त स्वतंत्र बाण्याची एक नगराध्यक्ष पंढरपूरला मिळू शकते, हा शिकलेल्या लोकांचा, मतदारांचा, नव्या पिढीचा एक हे झाला. आणि दुसरा आवताड्यांचा आणि परिचारकांचा सत्ता संघर्ष हा तर मगाशी पण मी म्हटला, नवनाथजी जे म्हटले त्याला मी आधी 100% सांगतो की परिचारकांनी खूप कष्ट घेतले आवताड्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी, त्यामुळं त्या आवताड्यांच्या विजयामध्ये त्यांचा वाटा होता. मात्र पुढं दोघांनी हातात हात घालून काम करणं हे गरजेचं होतं. या नगरपालिका निवडणुकीमध्ये मात्र हे दिसलेलं आहे आणि पक्ष ह्यात भाजपचं काही नुकसान झालेलं नाही आहे. उद्या ही महापालिकेची निवडणूक होऊ द्या, पालकमंत्री सोलापुरातून फ्री होऊ द्या, त्याच्यानंतर त्यांनी काल करमाळ्यामध्ये आपला करिश्मा दाखवला, तिथं भाजपचा उपनगराध्यक्ष बसवला तिथं त्यांनी. तसंच पंढरपूरचे सुद्धा नगराध्यक्ष कुठं असतील, महायुतीमध्ये असतील किंवा भाजपसोबत सुद्धा येऊ शकतील, कारण त्यांनाही काम करायचं.
येऊ शकतो.
सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आता पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा असा खटका पडलाय की ज्या घरातून आमदारकी गेली त्या घराकडे पुन्हा आमदारकी येऊ शकते अशी स्थिती भालके दाम्पत्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळं ते सत्तेबरोबर राहणं पसंत करतील असं मला वाटतंय. आणि 2-3 दिवसानंतर किंवा एक 8 दिवसामध्ये हा निर्णय होईल, जेव्हा मुख्यमंत्री फ्री होतील. कारण पंढरपूरमध्ये पंतप्रधानांना आणायचं आहे, कॅरिडॉरचं भूमिपूजन करायचं आहे, अनेक गोष्टी आहेत. अशा वेळी भाजपचा नगराध्यक्ष व्यासपीठावर असावा असं त्यांना वाटणार आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी पुढं घडतील. यात मला वाटत नाही भाजपचं नुकसान झालंय. नुकसान झालं हे परिचारक आणि आवताड्यांचं. त्यामुळे ते कोणावरही खापर फोडत, जातीयवादावर फोडत किंवा भावनिकतेवर, जनतेने आपलं काम केलेलं आहे.
प्रशांतजी, आपण योग्य विश्लेषण केलेलं आहे. या चर्चेच्या शेवटच्या प्रश्नाकडे जात असताना मी महाराजांना प्रश्न करणार आहे की ही जी निवडणूक झाली नगर परिषदेची आणि त्यातून जे आता मुद्दे पुढे येत आहेत भावनिकतेचा, जातीयतेचा, तर त्या पुढे जाऊन दोन टप्पे मी असं म्हणेन की उमेदवार चुकलेत का भाजपचे आणि परिचारकांचे उमेदवार चुकलेत का? आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटते, नेमकं काय त्रुटी झाली असेल की परिचारकांची सत्ता यावेळेस गेली?
मला काय वाटतंय बघा, जनतेनं भाजपला नाकारलं म्हणावं तर 24 नगरसेवक निवडून आलेत. 2 भाजपचे नगरसेवक 14 मतांना पडलेत, एक 57 मतांना पडले. भाजपला नाकारलं म्हणू शकत नाही. नगराध्यक्ष तर विरोधी पक्षाचे आले. जनतेनं आपला जे 8-9 वर्षाचा जो बॅकलॉग भरून विकासाचा राहिला आहे त्याचा राग व्यक्त केला आहे. आता तुम्ही म्हणाल उमेदवार चुकले का, तर प्रचारक गटाला सुद्धा किंवा वैयक्तिक प्रशांतराव परिचारक असू दे, उमेशराव परिचारक, ह्यांना सुद्धा याचा अंदाज होता की भालके हे आमदारकीचे उमेदवार आहेत, त्यांची क्रेज मोठी आहे. त्यांच्या विरोधात लक्ष्मण तात्या शिरसट यांची पत्नी ही मला वाटते तर तुलना होऊ शकत नाही, कारण भालके हे गट हा मोठा आहे, मोठे नेते आहेत आणि त्याच्या विरोधात शिरसटांना उमेदवारी होऊ शकत नाही. तरी पण दिलेला उमेदवार हा आपल्या गटाचा असावा. ज्यांनी यापूर्वी ज्यांना नगराध्यक्ष पद दिले किंवा कुठले पद दिले तो विरोधात गेलाय, हा त्यांनी मेसेज दिलाय की जो एकनिष्ठ राहील त्याला उमेदवारी देणार, भरी निकाल कोणता का लागणार. मग हा निकाल, मग हा मेसेज आवताडे गटाला सुद्धा आहे आणि विरोधी गटाला सुद्धा आहे. जो आमच्याशी एकनिष्ठ राहील, जो पक्ष याची राहील त्याला उमेदवारी दिली जाईल, परिणामाचा विचार केला जाणार नाही. उमेदवार चुकला असं म्हणता येणार नाही. लक्ष्मण शिरसट आज पंढरपूर शहरात नगरसेवक म्हणून सर्वात जास्त काम कोण करत असेल, लक्ष्मण शिरसटचं नाव येतं. सर्वात जास्त संपर्क कोणाशी आज गावात वेगवेगळ्या नेत्यांशी, वेगवेगळ्या गटाशी लक्ष्मण शिरसटांचं नाव येतं. त्यामुळे उमेदवार चुकला असं म्हणता येणार नाही. फक्त भालकेंचा गट मोठा आहे, नाव मोठं आहे आणि नाराजी म्हणा हे सर्व पथ्यावर पडलं आणि त्यामुळे ही पराभव आला. असं.
नमस्कार मंडळी, आपण पाहिलं की आगामी झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मागील नगरपालिका निवडणुकीच्या विषयावरती कल उकल होत असताना आपण या भावनिक आणि जातीयवादावरती या ठिकाणी आपण सर्व पत्रकारांनी मिळून चर्चा केलेली आहे. करेक्ट कार्यक्रम हा अतिशय निस्वार्थी, निपक्षपातीपणे आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहे. यापुढे देखील आम्ही याच पद्धतीनं करणार आहोत आणि पंढरपूरच्या राजकीय घडामोडीवरती आम्ही सखोल, परखड आणि तिखट विश्लेषण करत राहू.